राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. भारतीय संविधान आणि युवकांची भूमिका, लॉर्ड बुधा आणि नालंदाचे चर्चासत्र संपन्न. लॉर्ड बुधा टीव्ही आणि नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा विपश्यना केंद्राच्या वतीने काल नालंदा यात महाचर्चा सुरू झाली. भारतीय संविधान आणि युवकांची भूमिका ही महत्त्वाची महत्त्वाची महाचर्चा देशातील 22 राज्यासह जगात लाईव्ह पोहोचली. टीव्हीचे मुख्य संपादक संचालक सचिन मून, त्यांची संपूर्ण समर्पित टीम यांचे आभार आणि अभिनंदन. अँकर प्राध्यापक गजेंद्र गवई यांची अभ्यासपूर्ण आणि जिंदादिली काल पुन्हा एकदा प्रत्यक्ष अनुभवता आली. 26 नोव्हेंबर या अभिनव चित्रपटाच्या पोस्टरचे प्रकाशन या कार्यक्रमात करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला धम्मज्योती महिला मंडळाने वंदना घेतली. त्यानंतर टीम नालंदाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर संजय मोहाडे यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. कार्यक्रमाच्या पहिल्या भागातील सूत्रसंचालन स्वागताध्यक्ष गुणाजी पाच पुंजे यांनी केले. अचानक निसर्ग बदलल्याने थोडी तारांबळ उडाली, पण अखेर टीम नालंदा आणि लॉर्ड बुद्धा टीव्हीने परिस्थितीवर मात करत कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या करून दाखवला.